संघटनेचा महायुती म्हणून योग्य सन्मान राहावा एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि आम्ही संघटनेच्या वतीने म- अ, सोलापूर लोकसभेमध्ये जे काय करणार आहे त्या संदर्भात थोडी माहिती या ठिकाणी देतो की अक्कलकोट, सोलापूर शहर, मोहोळ, मंगळवेढा आणि पंढरपूर याच्यामध्ये आपल्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने आपल्या प्रचारार्थ जाहीर सभा प्रत्येक विधानसभेमध्ये आपण घेणार आहे. त्यानंतर प्रत्येक विधानसभामध्ये दहा ते वीस कोपरा सभा त्या ठिकाणी घेणार आहे. त्यानंतर प्रत्येक गावामध्ये युवकांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून गावभेट दौरा, महिलांच्या माध्यमातून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून प्रत्येक घर टू घर समाजापर्यंत तुम्हाला पोहोचवण्याचं काम आम्ही सोलापूर मतदारसंघामध्ये करणार आहे. त्यानंतर आप- आमची ह्या ठिकाणी विनंती राहिली का माळशिरस विधानसभामध्ये स- रामोशी बेरड बेडर समाज म्हणून ज्या ज्या मागण्या आपल्यासमोर मांडल्या त्या आपण सर्व तिथे पूर्ण केल्यात. आम्ही आपल्या प्रचाराच्या निमित्तानं ज्या वेळेला समाजामध्ये जाऊ त्या प्रत्येक गावाच्या स्थानिकच्या प्रत्येक समस्या किंवा व्यक्तिशः काय समस्या असतील त्याचा एक प्रस्ताव आम्ही त्या प्रचाराच्या निमित्तानं तयार करणार आहे. आणि निश्चितपणानं या अ, सोलापूर लोकसभेमध्ये रामोशी बेरड बेडर समाजाच्या पन्नास ते ऐंशी हजार मताधिक्यानं आपल्याला निवडून द्यायचा निर्धार या ठिकाणी आम्ही करतो. आणि निवडून आल्यानंतर आमचा जो प्रस्ताव असतो तो प्रस्ताव आम्ही मागण्या आपल्यासमोर मांडतो त्या पूर्ण व्हाव्यात एवढीच या लोकसभेतील मतदारसंघाच्या अ, समाज बांधवांच्या वतीनं आणि व्यक्तिशः आमच्या युवकांच्या वतीनं आपल्याला मागणी करतो. यानंतर बेडर समाजाचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाबुराव जमादार साहेब या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त करतील.